जातीन सुतार फिरतोय बेकार, जातीन सुतार फिरतोय बेकार, कामाचा झालाय वांदा, आगो मंदा पसराय धंदा, कुठं कुठं मारू हा रंदा, आगो मंदा पसराय धंदा, कुठं कुठं मारू हा रंदा. ओ मास्तर, पाय खाली करा.
घेत नाही जा.
मास्तर, पाय खाली करा.
घेत नाही जा.
मास्तर, पाय खाली करा, नाही तर मी घराला जा.
चालता हो.
आ?
इकडे धोंड्या, आजपासून मी परमनंट झालोय. काय परमनंट? तुम्ही शाळेत या अगर नका येऊ, आपला पगार चालू. काय वर्गात बसायचंय? वर्गात बसायचंय? गुपचूप कान पकडणं, पाच उतरायचे बसा पट दिशी. चल स्टार्ट.
एक
आ
दोन.
आ बस जागेवर बस. आता कसं वाटतंय? हा बस, त्याला गारगार वाटतंय. तुला कसं वाटतंय?
अग शालू, अग शालू, झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, लुगडी नाही आणलीस रुसलीस मैना, लुगडी नाही आणली रुसलीस मैना, शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, शालू.
ए, ते आपला मला सांगून ठेवतोय.
ए गप.
अरे ते आपला माल आहे.
अरे ती नाही रे, ती बाजूची.
अरे ती वैजनाथ खाली आहे. तिच्या बाजूची बाजूची बाजूची.
ए ते आपला माल आहे.
हा, ते आपला माल आहे.
अरे तुझी वहिनी आहे ती.
हा, तुझी वहिनी आहे ते.
विचार विचार तिला विचार.
ए, तिला विचार तुझी वहिनी का नाही.
अरे तुझी वहिनी आहे.
ए, तुझी वहिनी आहे.
अरे तुझी
ए, तुझी वहिनी आहे.
ए, ए,
तुझी
तुझी वहिनी आहे.
ए, अरे गप्प बसा, ते तुमच्या दोघांची वहिनी आहे.
ऐकलाव ऐकलाव धोंडा इकडे. आयशी बापाचं नाव लय मोठा करशील नाही जागेवर बस. काठ्या गणू आजपासून वर्गात जमणार नाही, जमणार नाही, नाही.
जमणार नाही, जमणार नाही. मग आम्ही चाललो बघा.
चालते भाव. इकडे या, इकडे या. आजपासून मी परमनंट झालोय. काय तुम्ही शाळेत या अगर नका येऊ, आपला पगार चालू. काय वर्गात बसायचं? चला कान पकडा ना, पाच उठा बसा काढा पट्टीशी स्टार्ट. अरे स्वतःच्या हाताने स्वतःचे कान पकडायचे, ते स्वतःच्या पायावरती उठाबशा काढायच्या. चला स्टार्ट.
मास्तर.